पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 26 जानेवारी आहे, भारताच्या प्रजासत्ताक दिनाचा शुभ दिवस. हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण 1950 या दिवशी आपला देश प्रजासत्ताक बनला. याचा अर्थ आपल्या देशाला एक संविधान मिळाले, जे आपल्याला स्वातंत्र्य, समानता आणि न्याय या मूल्यांची जाणीव करून देते. आपले संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकार्यांनी तयार केले, जे आपल्याला एक चांगला नागरिक व्हायचे असे सांगते आणि आपल्या हक्कांसोबत आपली कर्तव्यही पार पाडायचे आहेत. चला तर मग मी तुम्हाला एक छोटीशी कविता सांगतो. भारतीय आम्ही सारे चालू पुढे मिळून, सत्य अहिंसा बंधुता याच्यावर ठाम राहून, संविधानाचा सन्मान करू, हक्क आपले ओळखू, कर्तव्याचा विसर न पडू, देशाचा मान वाढवू. आपण आपल्या शाळेत शिकत आहोत, भविष्यात देशाचे नेतृत्व करू शकतो, म्हणून आपली स्वप्ने मोठी ठेवली पाहिजेत आणि देशासाठी काहीतरी चांगले करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. चला, आपण सर्वजण मिळून देशाला प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाऊया. धन्यवाद. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.